Hello everyone, welcome back to my channel. मम्मीकडून आल्यापासून ना दिवसाची सुरुवात अगदी स्लो स्लो होते, म्हणजे इतका आळस येतो ना, म्हणजे एक दिवस तरी ते रुटीन हललं किंवा आपली जी कामं असतात ती चुकली ना की मग ती नंतर त्या रुटीनमध्ये यायला ना खूप कंटाळा येतो. माझं पण असंच झालेलं. सकाळी उठल्यावर पहिली चहा घेतली, थोडीशी बसली लोळली, नंतर मग सोफा वगैरे होता तो आवरून घेतला, कचरा वगैरे काढला, लादी पुसून घेतली, कारण का खूप सारी डस्ट आहे ना, ती दोन्ही टाईम कचरा किंवा तिन्ही टाईम कचरा काढला तरी ती डस्ट येतेच येते आणि बाल्कनीमध्ये डस्ट असते आणि मग ते बाहेर गेलो की आतमध्ये येते, ते पाय येऊनच जातात. सो तो एक खूप कंटाळा येतो मला. इथलं रूम आहे छान, पण ज्या डस्टमुळे आहे ना कधी कधी इतकं वैताग येतो ना, जाम वैताग येतो. आणि आता परत आमचं ॲग्रीमेंट रिन्यू केलं, इथेच राहणार आहे आम्ही. सो आजच आम्ही रिन्यू केलं आणि त्याच्यानंतर मग पिल्लू उठली थोड्या वेळाने, नंतर तिचं सगळं नाचणीचं सत्व, तिचा नाश्ता होता तो सगळा तिला भरवलं, आम्ही खाल्लं आणि मग पटपट आहे ते जेवणाला लागली. आज मी मिक्स डाळची आमटी करणार होती आणि भात, आणि असं काही फिक्स नव्हतं. नंतर ठरलं की फिश करायची आणि फरसबीची भाजी करणार होती. फरसबीची भाजी आहे ना पिल्लूची फेवरेट भाजी आहे. का माहिती तिला सध्या ना खूप आवडायला लागले फरसबीची भाजी. सो आणि नॉर्मल करते मी, कशी करते ते तुम्हाला मी दाखवेलच पुढे, तुम्ही बघा. सो इथे डाळ आणि तांदूळ आहे ते कुकरला लावून घेते, म्हणजे बाकीचं मी काही क्लिनिंग करेल किंवा काय करेल तोपर्यंत ते 3 शिट्यांमध्ये होऊन जाईल. सो ते कुकरला लावलं आणि माझी आंघोळ देखील बाकी होती. सो म्हटलं पहिला कुकर लावून घेईल आणि मग आंघोळ करेल. दीपक आहे सो तो गॅस बंद करेल. सो ह्या पहिल्या गोष्टी केल्या आणि पिल्लू आमची इकडे तिकडे फिरतच होती. आणि कसं होतं, ती हॉल किचनमध्ये गेली ना, म्हणजे एकटी कुठल्या रूममध्ये गेली ना, मग ते तिच्या पाठी जावं लागतं, कारण का ते ड्रॉवर्स ओढ किंवा कबर्ड ओढ, बेडवरती चढायचा प्रयत्न कर, बेडवर तिचा पाय नाही पोचत, कारण का ते थोडासा बेड आहे ना हाईटला आहे, त्याच्यामुळे भीती वाटते की कधी तिचा तोल वगैरे गेला, कबर्ड ओपन करायला लागते, म्हणजे असं काही ना काही तिचं चालू असतं उलाढाला. स्लायडिंग कधी कधी ओपन राहून जाते, म्हणजे नेट विंडो आहे ना ती ओपन राहिली ना की मग ती बाहेर जायला करते. ह्या गोष्टीवरनं तिच्यावर नजर ठेवावी लागते. त्यामुळे काम मी करत असली ना की मग दीपक असा बघत बसतो तिला, तिच्यावर लक्ष ठेवून राहतं. भातचा कुकर लावून घेतला आणि पटकन आहे ना फरसबियाची भाजी करायला घेतली. त्याच्यात मी आज बटाटा टाकला आहे, कारण का भाजी खूप कमी होती, मी 2 टाईमची करते त्याच्यामुळे ती कमीच होती. सो म्हटलं त्याच्यामध्ये बटाटा टाकते आणि जेणेकरून ती भाजी वाढून जाईल. सो नॉर्मल अशी फोडणी दिली, राई जिरं हिंग टाकलं आणि भरपूर सारा कढीपत्ता टाकला आणि नॉर्मल कांदा टोमॅटोवर मी भाजी करून घेते. मस्त लागते फरसबी. माझ्याकडे फरसबीची भाजी आहे ना मोस्टली करून असतेच असते, आठवड्याला एकदा तरी फरसबीची भाजी आहे ती असते, कारण का पिल्लूला खूप आवडते.
भात आणि डाळ कमी घेतली आणि भाजी खूप घेतली ना की ती आवडीने खाते. इवन तिला तिच्या प्लेटमध्ये दिसली ना भाजी आहे की ती येतेच येते. आता हे किती दिवस हे चालेल काय माहिती. त्यामुळे तिच्या आवडीचं असतं ना ते मी करते. असं नाही की डेली करते, आठवड्यातनं एकदा ही भाजी करतेच मी. सो त्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकला आणि हळद. पिल्लूसाठी मी फक्त अशीच करते, मॅगी मसाला, हळद आणि आपलं धणे पावडर टाकते. आणि जर गरम मसाला असेल तर, गरम मसाला माझा संपला आहे, तो पण मला करायचा आहे. त्याला कधी मुहूर्त लागतो मला काय माहिती. सो जी भाजी कट केलेली बटाटा होता तो सगळं टाकून घेतलं आणि नीट परतवून घेतलं भाजीला. आणि ही वाफेवर चांगली होते, ह्याच्यामध्ये मी पाणी बिणी ॲड करत नाही, जी वाफेवर शिजते ना तीच. आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं. आणि जेव्हा ही चांगली शिजून जाते ना त्या टायमिंगला मग पिल्लूची आहे ना ती थोडीशी बाजूला काढून घेते, हळदवाली, म्हणजे ज्याच्यात तिखट नाही आहे, थोडंसं कमी तिखट टाकते, टाकते तिखट पण एकदम कमी. आणि मग तिची भाजी बाजूला काढून घेते वाटीमध्ये. आणि नंतर मग आम्हाला जेवढं तिखट हवे ना तेवढं मी त्याच्यामध्ये तिखट ॲड करते आणि परत एकदा 2 ते 3 मिनटं अशी वाफेवर परत एकदा शिजून देते आणि मग गॅस बंद करते. मग आमची पण भाजी होते आणि तिची पण भाजी होते. अशी भाजी आहे ना मी गवारची पण करते, फरसबीची भाजी, फ्लावरची भाजी, म्हणजे सुक्या आपण ज्या भाज्या करतो, भाज्या असतात त्या ग्रीन भाज्या, त्या मी अशा प्रकारे करते पिल्लूसाठी आणि आमच्यासाठी, म्हणजे दोघांचं काम होऊन जातं. शिजल्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकते, परत ते 2 किंवा 3 मिनटं ठेवून देते आणि मग परत गॅस बंद करते. मग आमची पण होते आणि तिची पण होऊन जाते. आणि आज आम्हाला जायचं होतं पिल्लूचा हेअर कट करायला. सो त्याच्यासाठी मी तिला रेडी केली. टी शर्ट अगदी नॉर्मलच घातलं कारण का खराब होऊन जाईल आणि मग त्यातले केस कधी कधी निघत नाही. सो म्हटलं थ्रो करून टाकेल किंवा काहीतरी क्लिनिंगसाठी कामाला काढेल. सो मी येते मग तिला जुनेच कपडे घातले आणि आता आम्ही निघालो, कारण का 11 वाजता आम्हाला निघायचं होतं. त्याच्या आधी मी भात डाळचा कुकर आणि भाजी करून घेतली आणि बाकीची कामं होती ती करून घेतली. चावी राहिली त्याच्यासाठी मी परत आली आतमध्ये. आणि कुठे गेलो ना की पिल्लू माझ्या पाठीपाठीच फिरते. जेव्हा मी नवीन कपडे घालते ना, म्हणजे तुम्ही स्पेशली समजून घ्या, मी जीन्स वगैरे घातली ना की तिला समजून जातं की कुठेतरी जायचं आहे. आता आम्ही निघालो आहे बाहेर, म्हणजे तिचा हेअरकट करायला. आता ती करून देईल की नाही मला माहीत नव्हतं, कारण का आता ती स्टेबल अशी बसत नाही, तिला सगळ्या गोष्टी समजून जातात. आणि आधी कसं व्हायचं, आधी मी हेअरकट तिचा केलेला आहे ना दोनदा तीनदा, तेव्हा तिला ना मी असं सॉंग्स वगैरे लावून द्यायची आणि ती बसून जायची. आणि आता कसं होतं, ती ना सॉंग्स कमी म्हणजे नाहीच बघत ती. सो त्याच्यामुळे ना आधी जे सॉंग्स बघायची ना त्यातले काही काही कॅरेक्टर्स आहेत ना त्यांना ती घाबरून जाते. आणि इथे आम्ही आलो, गेलो आतमध्ये आणि ती काही राहिली नाही, ती खूप किरकिर म्हणजे रडायला लागली, भरपूर रडायला लागली. सो परत आलो आणि चॉकलेट घेऊन आली ती. त्याच्यानंतर मग तिला दही दिलं दीपकला आणि तिला, कारण का डाळला फोडणी द्यायची होती आणि चपाती बाकी होती. तोपर्यंत म्हटलं पिल्लूला दही दे, कारण का तिची किरकिर आहे ती चालू होती आणि मला जेवण पण करायचं होतं.
म्हणजे ज्या दोन गोष्टी राहिलेल्या त्या पण करायच्या होत्या. त्याच्या आधी म्हटलं हिला दही देते आणि तोपर्यंत ती दोघं दही खातील आणि माझ्या डाळीला पण फोडणी देऊन होईल आणि माझी चपाती पण होऊन जाईल. आणि दीपकचं मला नंतर ठरलं की तू फिश पण कर, कारण का कालच्या दिवशी आई आलेला, ते काही मला व्हिडिओ करायला जमला नाही, कारण का गडबडीमध्ये ना असं कोण आलं किंवा सगळं करायचं राहिलं ना की मग ते नाही जमत व्हिडिओ करायला फ्लोमध्ये. सो असं रिलॅक्स असलं ना की ते व्हिडिओ करायला प्रॉपर जमतं, कारण का कोण आलं ना की पिल्लू पटकन कम्फर्टेबल होत नाही, मग ती माझ्या पाठी पाठीच राहते. आणि दीपकची नाईट शिफ्ट असल्याने तो उठतो तरी पण त्याच्या डोळ्यावर झोप असते. सो मी काही व्हिडिओ एवढी शूट केली नाही आई आलेल्या तेव्हा. ठरवलेलं करेल पण ते घाईघाईमध्ये नाहीच झालं. कधी असा रिलॅक्समध्ये टाईम भेटला नाही की करायला काय वाटत नाही. सो इथे आता मी पटकन डाळीला फोडणी देते आणि नेमकं माझ्याकडे आज लसूण संपलेलं. सो अद्रक लसूणची जी पेस्ट होती ना माझ्याकडे, त्याच्यानेच मग म्हटलं आता आहे तो तडका देईल. जी प्रिपरेशन होती ती करून घेतली आणि पिल्लूसाठी करायचं होतं, म्हणजे आम्हाला दोघांना तिघांना आम्ही एकच डाळ करते. मिरची मी फक्त हाफच टाकते, नाहीतर आखी टाकली ना की फक्त मध्ये कट करून टाकते बस, बाकी काही नाही. आणि नॉर्मल आपली जशी डाळीला फोडणी देतो ना तशी मी नॉर्मल फोडणी देईल. म्हटलं डाळ पहिली करून घेईल, ती बॉईल होईपर्यंत माझ्या चपात्या होऊन जातील. आणि फिश आहे ते मी बाजूला फ्रीजरमध्ये ठेवलेले, ते बाहेर काढून ठेवलेले, कारण का त्याचा झालेला आईस. सो आता इथे मी आहे ते मच्छी फ्राय करायचं त्याचं प्रिपरेशन करून घेते. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट, मीठ, लाल तिखट, धणे पावडर घेतलं आणि कोकमचं आगळ असेल ना, म्हणजे कोकमचं पाणी असतं काहीतरी बोलतात, ते कसं करतात ते मला माहीत नाही एक्झॅक्टली, पण जर कोकम असेल ना त्याच्याने टेस्ट चांगली येते. आणि मी तेव्हा विसरली, माझ्याकडे कोकम होतं पण मी टाकायला विसरली. सो अशा प्रकारे मी फिशला लावून घेतलं, थोडा वेळ ठेवलं आणि तोपर्यंत मी चपात्या करून घेतल्या. आणि चपात्या झाल्यानंतर मग पटकन फिश आहे ते करायला घेतल्या. रवा, तांदूळचं पीठ आणि मीठ आणि लाल तिखट टाकलं. तांदळाचं पीठ आहे ना जर फिश फ्राय करताना टाकलं रव्यासोबत तर थोड्याशा क्रिस्पी होतात आणि चांगले होतात. आधी मला एवढं असं जमायचं नाही मच्छी फ्राय करायला, पण आता मला प्रॉपर जमते. फक्त आज असं झालं ना की काय बोलतात त्याला, हां, कोकम नव्हतं, त्याच्यामुळे जी टेस्ट असते ना ती थोडीशी कमी पडली, बाकीची चांगली होती. ह्या फिशचं नाव काहीतरी कुपा का काहीतरी होतं, पण चांगली होती, पण काटे जरा होतेच होते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ती सुरमई असते ना ती बरी पडते. आणि पिल्लूला पण मच्छी वगैरे आम्ही भरवतो, पण ती एवढी अशी आवडीने खात नाही, जेवढं चिकन आणि कोलंबी आवडीने खाते ना तेवढी अशी कुठली फिश नाही खात. फिश खाते पण तिला काय आवडतं, त्याची आतमधली स्किन नाही आवडत, त्याच्यावरचं कोटिंग असतं ना जे क्रिस्पी होतं ते तिला आवडतं.
सो अशा प्रकारे आहे ते फिश आहे ते फ्राय करून घेतलं आणि आता फिश वगैरे फ्राय झाली की आम्ही जेवायलाच बसू डिरेक्टली. तोपर्यंत मग मी पिल्लूला भरवून घेतलं. पिल्लूची ही भाजी आणि तिला मिक्स डाळ केलेली ती तिला भरवून घेतल्यानंतर आम्ही जेवायला बसलो. मी तिला फिश भरवत होती आणि तिला वाटत होतं की मी खाते, म्हणून तिने माझ्या हातावरती फटका मारला, कारण का मच्छी होती गरम, मी त्याला फूक मारत होते, तर तिला वाटलं खाते. सो तिला जरा पण कुठल्या गोष्टीचा ना धीर नसतो. सो आता आम्ही जेवायला बसलो आहे. डाळ भात भाजी चपाती घेतली आहे. दीपकला मच्छीसोबत म्हणजे चपातीसोबत असं डाळ चपाती खायला, चपातीसोबत मच्छी खायला आवडत नाही, म्हणजे सुकं सुकं. मला कसं भाकरीसोबत पण मच्छी चालून जाते, चपातीसोबत पण मच्छी चालून जाते. सो मी भाजी काही घेतली नाही, मच्छी आणि मस्तपैकी चपाती खात होती लिंबू टाकून, आणि दीपक भाजी प्लस सगळं सगळं मिक्सच खात होता. सो दीपकनी काहीतरी सिरीज लावलेली कुठली तरी, ते बघत होते आणि खात होते. मला तर ना पिल्लू झाल्यापासून ना त्या टीव्हीमध्ये जरा पण इंटरेस्ट येत नाही, म्हणजे सिरियल बघा, सिरीज बघा, काही बघा, मला नाहीच हे पडत. कारण का असं रिलॅक्समध्ये बसलं ना, म्हणजे न हालता किंवा काम न करता पूर्ण 3 तास त्याच्यामध्ये बसलो ना की ते बरं वाटतं बघायला. 10-10 मिनिटांनी उठ, 5-5 मिनिटांनी उठ किंवा ते ब्रेक ब्रेक घेऊन बघायला ना इतका कंटाळा येतो ना, त्याच्यामुळे ती मला इच्छाच होत नाही आता हल्ली, म्हणजे बघतच नाही मी, तुम्ही बोला. आता तो टाईम कधी येईल, पिल्लू जेव्हा स्कूलला जाईल, तिला समजेल ना, तेव्हा कुठे रिलॅक्स होऊन बसेल, तेव्हा मला वाटतं इंटरेस्ट येईल. कारण कसं तुटक तुटक बघायला गेलं ना तर तो इंटरेस्ट राहत नाही. आणि जेवण वगैरे झालं, पिल्लूला मी झोपवलं आणि पटकन आहे ते भांडी घासायला घेतली, कारण का जेवल्यानंतर मग तिला झोपवून घेतलं, तिने पण खाल्लेलं, म्हटलं ती झोपून जाईल. सो म्हटलं जेवल्यानंतरच सगळं आवरेल. पटकन भांडी वगैरे घासून घेतली, मच्छी उरलेली 2 पीसच उरले, ते बाजूला काढून ठेवले आणि पटकन आहे ते भांडी घासायला घेतली. भांडी घासून झालं की मग फक्त किचन वगैरे क्लीन करायचं की झालं. आणि सगळी भांडी आज भरपूर पडलेली आणि मला भांडी घासायचा एवढा कंटाळा येतो ना, जेव्हा कमी भांडी असतात ना तेव्हा काय नाही वाटत, पण खूप भांडी असतात तेव्हा कंटाळा येतो. नंतर श्रेयश आलेला गावावरून, सो नंतर काही व्हिडिओ वगैरे करायला जमला नाही, मला पण खूप कंटाळा आलेला, लेझिनेस. आणि मम्मीने ना तोरण पाठवून दिलेलं, आत्ता पण मी गेलेली तर काही ना काहीतरी राहतं ना तसंच सो मम्मीने त्याच्यासोबत तोरण पाठवून दिलेलं. सो म्हटलं चला तोरण आहे तर लावून घेते. गुड्डीला आणि मला पाठवलेलं. सो तिला विचारलं तिला कुठला कलर हवा, तिने चॉईस केला आणि मग जो उरलेला होता तो मी लावून घेतला. सो मी तोरण लावायच्या आधी म्हटलं आता पहिला तोरण तर लावतोय, जे जुनं होतं ते काढलं. फ्लावर्स होते लावलेले, म्हणजे झेंडूच्या फुलांची माळा असते ती आर्टिफिशियल, ती लावलेली, ती काढून घेतली. आणि पटकन म्हटलं डोवर आहे तो पुसून घेते, कारण का आता लावतोच आहे तर पुसून पण घेते आणि तेवढंच क्लीन पण होऊन जाईल, कारण का डस्ट खूप येते ना, मग ती डोवरवर धूळ बसते आणि पिल्लू आमची सारखी बाहेर ये जा ये जा चालू असतो आणि मग तिचा हात वगैरे लागतो, मग ती तोंडात वगैरे घालते, मग तिला डिसेंट्री वगैरे चालू होतं. सो आहे ते डस्टमुळे आहे ना मला खूप क्लीन करावं लागतं. सो डोअर आहे तो नीट पुसून घेतला तोरण लावायच्या आधी. जेव्हा पुसत होती ना, तर जेव्हा मला पुसत होती ना तेव्हा मला वाटत होतं की जसं काही दिवाळीच आहे.
आणि आता लावून बघेल आणि जे होतं ते धुवेल. डोवर वगैरे आहे ना, मी महिन्यातून एकदा वगैरे पुसते. आता असं होत नाही की महिन्यातून एकदा पुसते, जेव्हा वाटलं ना तेव्हा पुसते. जेव्हा आपल्याला वाटते आता नाही क्लीन करायला हवे तेव्हा पुसते. पण क्लिनिंग आधी म्हणजे मला आधी आहे ना जरा पण असं घाणपणा किंवा ते आवडायचं नाही, पण आता कसं होतं ना, दिसतंय डोळ्यासमोर पण ते करायला आहे ना टाईम नाही भेटत. आणि करायला घेतलं ना की पिल्लूची त्याच्यामध्ये लुडबुड असते, मग असं वाटतं की यार जाऊन दे, करेल नंतर करेल नंतर, मग त्या गोष्टी आहेत ना राहूनच जातात. आणि आता हे तोरण दिलं आहे मम्मीने, ते लावते. आणि दरवाजाला तोरण लावलेलं ना मला खूप आवडतं, चांगलं दिसतं. म्हणजे एंट्री केल्यानंतर आहे ना जो डोअरचा लुक असतो ना, तो तोरण किंवा आपण कुठली गोष्ट अशी लावली ना की ते चांगलं दिसतं. मला तर तोरण आणि घरासमोर रांगोळी काढलेली आहे ना खूप आवडतं. आणि माझ्या घरासमोर रांगोळी आणि तोरण हे असतंच असतं. जरी तोरण नसेल ना तरी झेंडूच्या अशी आर्टिफिशियल जी माळा भेटते ना ती तरी मी लावून देते, काही ना काहीतरी लावून देते. जरी वॉश केलं ना तरी ते धुतल्यानंतर लावून घेते. आणि ना हे थोडंसं ना हाईटला मोठं होतं, सो त्याला ना मी फोल्ड केलं आणि लावलं, कारण का मला ठीक होतं, माझ्या हाईटला बरोबर होतं. पण जेव्हा दीपक जाईल किंवा दीपकची हून जास्त हाईट असेल त्याच्या डोक्याला ते जे गोंडे असतात ना ते लागतील, त्याच्यामुळे मी हे फोल्ड केलं. आणि आम्ही तेच बघत होतो. श्रेयसला बोलत होती तू चालून बघ तुझ्या डोक्याला लागते का, तर त्याच्या डोक्याला नव्हता लागत, तो बोलला की दीपक दादाच्या डोक्याला लागेल. सो तेच चालू होतं. मग नंतर मग त्याला बोलावून घेतलं दीपकला की तू बाबा तू जाऊन बघ तुझ्या डोक्याला लागते का, कारण का ये जा फक्त आम्हीच करणार दीपक वगैरे, आणि बाकीच्यांचे असे एवढे कोणी येत नाही आणि त्यांची हाईट नाही आहे, जस्ट दीपकचीच हाईट आहे. सो त्याच्या हाईटप्रमाणे ते ॲडजस्ट केलं. आणि सो आजचा दिवस असाच होता. सो आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. सो चलो बाय.